नमस्कार मित्रांनो, तर punhakartavyaaahe या मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला अतिशय इंटरेस्टिंग असा भाग बघायला मिळणार आहे. तर यामध्ये मकर संक्रांतीनिमित्त विशेष असा भाग दाखवण्यात आलेला आहे. त्यामध्ये सगळ्या सुवासिनी या घरी आलेल्या असतात. हळद कुंकवाचा कार्यक्रम असतो. वसुंधरा, तनया आणि अवनी तर खूपच छान दिसत असतात. त्यांनी खूप मस्त तयारी देखील केलेली असते आणि यावेळची सगळी अरेंजमेंट ही तनयाने केलेली असते. आता वसुंधरा आणि तनया यांच्यामध्ये डान्स परफॉर्मन्स देखील करण्यात येतो. ते झाल्यानंतर त्या दोघीजणी फुगडी खेळतात आणि फुगडी खेळताना तनयाचा हात सुटतो, तिचा बॅलन्स जातो आणि ती खाली पडते आणि बास तिला तर मग हा चान्सच हवा असतो वसुंधराला बोलण्यासाठी. ती म्हणते, काय वसुंधरा, तुला डान्स करता येत नाही म्हणून याचा राग तू माझ्यावरती काढतेस का? आणि काय गरज होती हात मुद्दाम सोडण्याची आणि मला खाली पाडण्याची? तेवढ्यात वसुंधरा म्हणते, हे बघ तनया, मी काय मुद्दाम केलेलं नाहीये. तुझा बॅलन्स सुटला, तुझा तोल गेला आणि म्हणून तू पडलीस खाली आणि तुला लागलं. आता तिथे जमलेल्या बायकांपैकी एक बोलते की चला डॉक्टरांना बोलवूया. आता इथे बोलण्यामध्ये काही अर्थ नाहीये. तेवढ्यात तिथे शिवा मालिकेतील शिवा आलेली असते आणि ती म्हणते की मी असताना डॉक्टरांची काय गरज आहे. तिला बघून वसुंधराला खूप आनंद होतो. आता शिवा तिथे येते आणि तनयाचा पाय आपल्या हातात घेते आणि जोरात तिचा पाय ओढते आणि तिच्या पायाला जे लचक भरलेली असते ती आता आवाज येतो आणि निघून जाते. आणि इकडे तनया खूप जोरात ओरडते कारण तिला खूप त्रास होत असतो. शिवाने तिचा पाय खूप जोरात ओढलेला असतो. शिवा आणि वसुंधरा एकमेकांकडे बघता आणि हसायला लागतात. तनयाला अद्दल घडवायला तिच्यासारखंच कोणीतरी आलेलं असतं आणि तिला खूप चांगला धडा याच्यातून मिळालेला असतो. या भागाचे पूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.